Hello, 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 hello. सर्व विद्यार्थी लक्ष देतील. आपण सर्वांनी ज्या शिस्तीमध्ये इथपर्यंत आलेले आहोत, ज्या एका राष्ट्रप्रेमाच्या भावनेतून इथे सगळे आलेले आहोत, त्याच्यामध्ये जे सर्व प्रशासकीय अधिकारी इथे उपस्थित आहेत त्यांच्याबद्दल सगळ्यांनी एकदा टाळ्या वाजवा. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. नमस्कार. उपस्थित प्रांत साहेब, इगाडे सर साहेब, मुख्याधिकारी साहेब भोसले साहेब, नायब तहसीलदार साहेब, सर्व प्रशासकीय अधिकारी, पोलीस यंत्रणा, पत्रकार बंधू, माजी सैनिक, पालक प्रतिनिधी, संस्था पदाधिकारी, पोस्ट ऑफिसचा सर्व स्टाफ आणि शूर माता, माझे सर्व शिक्षक, अधिकारी, सहकारी आणि विद्यार्थी मित्र हो, परशुराम एज्युकेशन सोसायटीच्या चिपळूण संकुलामध्ये 4200 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. यातील 18 विद्यार्थ्यांचे पालक हे भारतीय सीमेचे संरक्षणाचे पवित्र कार्य करत आहेत. याचा अर्थ असा आहे की या संकुलातील 18 कुटुंब 24 तास सीमेकडे पाहत आहेत. या निमित्ताने 4200 जण तुमच्या सोबत आहोत. पुन्हा एकदा टाळ्या द्या. हा विश्वास देण्यासाठी हे विद्यार्थी सर इथे आलेले आहेत. रक्षाबंधनाचा हा स्नेहभाव राष्ट्रभक्तीमध्ये जोडण्याचा हा प्रयत्न आहे. तुमच्या उपस्थितीमध्ये किंबहुना हस्तस्पर्शामध्ये राष्ट्रभक्तीचा हा धागा अधिक सुगंधित झाला आहे. म्हणून मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. ज्यांच्या हातातून ही राखी सर्वांचं करणार आहोत. तुमच्या सर्वांच्या उपस्थितीमुळे माझ्या विद्यार्थ्यांना राष्ट्रभक्तीची प्रेरणा मिळेल व आम्हालाही शक्ती मिळेल. तुम्हा सर्वांचा एकदा मी आभार मानतो आणि मी माझं भाषण संपवतो. धन्यवाद.
मॅडम, 2 मिनिटं मागे, 2 मिनिटं.
परशुराम एज्युकेशन सोसायटी चिपळूण या परशुराम एज्युकेशन सोसायटी चिपळूण यांच्यामार्फत या ठिकाणी जे सीमेवर आपल्या देशाचं संरक्षण करतायत अशा सैनिकांसाठी राखी पाठवण्यात येणार आहे या पोस्ट ऑफिस मार्फत. तर यासाठी आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने जे युनायटेड हायस्कूल आणि इतर जे काही हायस्कूल असतील अशा ज्या रॅली आणि ज्या अशा शाळाच्या मार्फत हे सैन्यांसाठी आयोजित केलेले हे राखी किंवा रक्षाबंधनाचे कार्यक्रम आहेत, नक्कीच आपल्या देशसाठी जे आपल्या सीमेवर आपल्या सर्वांच्या रक्षणासाठी जे सैनिक अहोरात्र झटतात, कधी कधी त्यांना शहीद व्हावं लागतं आणि आपल्या प्राणाची कुर्बानी द्यावी लागते, त्यांच्यासाठी एक प्रेरणादायक हा क्षण आहे. आणि त्याचबरोबर अशा रॅलीमधून आपल्या या शहरामधील असेल किंवा परिसरातील नागरिकांमध्ये एक देशभावनाची भावना यातून निर्माण होणार आहे. मी या कार्यक्रमासाठी आयोजनासाठी परशुराम एज्युकेशन सोसायटी आणि युनायटेड हायस्कूल यांना शुभेच्छा देतो आणि सर्व विद्यार्थ्यांनी एक शिस्तबद्धरीते ही रॅली काढली त्याबद्दल सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
सर, मध्ये येऊ नका ना, कॅमेऱ्याच्या मध्ये.
धन्यवाद साहेब.
आपण हे सर्व प्रशासकीय अधिकारी आहेत, त्यांच्या हस्ते ही सर्व पाकिटं जी आहेत ती पोस्ट अधिकारी यांच्याकडे स्वाधीन करीत आहोत. मी
जोशी मॅडम आणि कदम साहेब.
कदम साहेब. जरा सर्व अधिकारी पुढे येतील. हा, पहिल्यांदा सर्व
एवढा जवळ आल्यानंतर एवढा जवळ आल्यानंतर फोटो कसा येईल?
यानंतर जी आपण पाकिटे पाठवणार आहोत ते एक एक अधिकारी पोस्टाकडे स्वाधीन करतील. हा एक पवित्र क्षण आहे, सर्वांनी लक्षामध्ये घ्या. सर्व विद्यार्थी भारताची प्रतिज्ञा म्हणतील. भारत माझा देश आहे. सुरुवात करा.
माझे बांधव आहेत. हे प्रेम आहे माझ्या देशातल्या
असलेल्या परंपरांचा मला अभिमान आहे. त्या परंपरांचा मालिक होण्याची पात्रता माझ्या आहे, म्हणून मी सदैव प्रयत्न करीन. मी माझ्या पालकांचा, गुरुजनांचा आणि वडीलधाऱ्या माणसांचा मान ठेवीन आणि प्रत्येकाशी सौजन्याने वागेन. माझा देश आणि माझे देशबांधव यांच्याशी निष्ठा राखण्याची मी प्रतिज्ञा करीत आहे. त्यांचे कल्याण आणि त्यांची समृद्धी यातच माझे भविष्य सामावले आहे. जय हिंद. आपण आता राज्यगीत म्हणूया
सावधान करायला लागेल जरा.
थोड्या वेळाने.
हा, शेवटला शेवट देऊ हे जरा तुम्ही थोडं बाजूला व्हा, हे जरा फोटोंचं चालू आहे.
मागे वा जरा.
ए मुली.
सगळ्या अधिकाऱ्यांचं जरा मागे मॅडम.
वंदे वंदे भारत माता की, भारत माता की. मातृभूमीचे रक्षण ज्याच्या हाती, मातृभूमीचे रक्षण ज्याच्या हाती, सैनिका एक राखी तुझ्यासाठी, सैनिका एक राखी तुझ्यासाठी. भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे. जय जवान, जय जवान, जय जवान, जय जवान, जय जवान, जय जवान. भारत.
सुरुवात करते.
सावधान विश्राम.
हा, परेड सावधान. सुरुवात करूया. 1 2 3 स्टार्ट. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती न आम्हा तुझी भुई, गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जवाब देईना.
दारिद्र्याच्या उन्हात शिजला, वेदनाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीसेही तत्परा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
वंदे वंदे भारत माता की, भारत माता की. सैनिका तुझ्यासाठी, तुझ्यासाठी एक राखी तुझ्यासाठी.
यानंतर नगरपालिकेतर्फे विद्यार्थ्यांना खाऊ वाटप होणार आहे. आपण त्या शिवाजी पुतळ्याच्या गेटवरती कालेकर सर आता सगळेजण दैनेमूड करतील आणि पहिल्यांदा नववीचे विद्यार्थी आणि मग त्याप्रमाणे सर करा जरा व्यवस्था.